श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपली सर्वांची इच्छा असते की देव आपल्या भक्तीवर प्रसन्न व्हावे, देवाचा आशीर्वाद आपल्या मागे असावा, देव आपल्या सोबत असावे आणि त्यासाठी दररोज आपण पूजा पाठ करत असतो. जर तुम्हाला रोज सकाळी काही संकेत मिळाले तर समजून जा की तुमच्या घरात स्वामींचा वास आहे, स्वामी तुमच्या सोबत आहेत. तर ते काय चिन्हे आहेत ते आपण जाणून घेऊयात. खूप लोक देवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक अनेक प्रकारचे उपाय करत असतात, अनेक सेवा करत असतात. सकाळ सायंकाळ दिवा लावण्यापासून ते देवाला अन्नदानही करतात, जेणेकरून देवाचे आशीर्वाद त्यांच्यावर राहतील आणि त्यांच्या आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या येऊ नये. आपण सर्वजण हे जाणतो की देवाची आराधना आणि पूजा केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो आणि देव प्रसन्न व्हावा म्हणून आपण सर्व काही उपाय करत असतो. पण देव आपल्यावरती प्रसन्न आहे की नाही ते कसे ओळखावे? जर देव आपल्यावर प्रसन्न असेल, देव आपल्या पाठीशी असेल तर आपल्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्या कोणत्याही कामामध्ये अडथळा येत नाही. आणि जरी आला तरी तो आपल्या चांगल्यासाठीच असतो हे पुढे जाऊन आपल्याला कळते. तुम्ही स्वामी भक्त असाल तर हे संकेत शेवटपर्यंत ऐका, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करायला विसरू नका. मी भाग्यशाली आहे असे टाईप करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. मित्रांनो, जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कसे ओळखाल की देव तुमच्या घरात वास करतो, स्वामी तुमच्या सोबत आहेत. प्रथम, जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते आणि तुम्ही रोज यावेळी उठत असाल, तसेच ब्रह्ममुहूर्तावरच असे कोणतेही स्वप्न दिसले की जसे तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रोच्चार करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसणारी अशी स्वप्ने देखील तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचे सूचित करतात. तुमच्यावरती स्वामींची कृपा आहे, गुरुची कृपा आहे हे सांगतात. दुसरं, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंखाचा, मंत्रांचा आवाज आला तर समजून जा की देव तुम्हाला संकेत देऊ इच्छित आहे. तो तुमच्या भक्तीने प्रसन्न आहे, तुमच्या कर्मावर आनंदी आहे. तिसरं, जेव्हा तुम्ही आंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास येतो.
हा एक असा सुगंध आहे जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हालाच तो जाणवतो. हा कोणत्याही परफ्यूमचा किंवा इतर कोणत्याही अगरबत्तीचा किंवा इतर कशाचाही सुगंध नाही. हा सुगंध तुमच्या मंदिरातील घरातून येतो. तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात जितके जवळ जाल तितका हा सुगंध वाढत जातो. म्हणून याही गोष्टी लक्षात ठेवा. तेव्हा देव तुम्हाला सांगतो की मी तुमच्या सोबत आहे. आणि जर याच्या उलट झाले की तुम्हाला घरातून दुर्गंधीचा वास येऊ लागला, मधीतच खूप घाण वास येऊ लागला, तर समजून जा तुमच्या घरामध्ये निगेटिव्ह पॉवर आली आहे. तर तुम्हाला अधिक पूजा करणे, मंत्र उच्चार करणे, घर स्वच्छ ठेवणे जरुरी आहे. जेव्हा तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याच वेळी जर कोणी जीव, म्हणजेच कुठलाही जीव, कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य कोणी असेल किंवा एखादा किडा, मुंगी असे काहीही तुम्हाला दिसले, अचानक तुमचं लक्ष त्यांच्यावरती गेले, तर समजून जा की देव तुम्हाला काहीतरी संकेत देऊ इच्छित आहे. देव तुमच्यावर प्रसन्न आहे, तो येत आहे. कारण गाय हे सुद्धा आईचेच रूप आहे. कुत्रा हे भैरव बाबाचे प्रतीक मानले जाते. किंवा कोणी भाकरीसाठी आला तर तोही देवाच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येत आहे. त्यामुळे आपण त्यांना कधीही हाकलून देऊ नये, त्यापेक्षा त्यांना खायला दिले पाहिजे. किंवा संध्याकाळी पूजापाठ झाल्यानंतर कुठला प्राणी, किडा, मुंगी किंवा कुठली व्यक्ती घरात आली तर त्याचा आदर करा, त्यांना मारू नका. जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नात मंदिर, मूर्ती किंवा देवाचे फोटो दिसत असतील, तुम्ही कुठल्या मंदिरात देवाची पूजा करत आहात असे तुम्ही स्वप्नात पाहत असाल, तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवाचे आशीर्वाद मिळणार आहे. अनेक वेळा असे घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, पण ते घेताना तुमच्या मनात त्याबद्दल काही शंका निर्माण होतात. सर्व काही सुरळीत झाल्यानंतरही असे काहीतरी घडते जे आपल्याला निर्णय घेण्यापासून थांबवते. असे मानले जाते की तुम्हाला कोणत्या तरी दैवी शक्तीचा आशीर्वाद आहे. ज्या लोकांना देवाचा आशीर्वाद आहे, मग ते श्रीमंत असो किंवा गरीब, त्यांना सर्वांचा आदर मिळतो. जर कोणी कमी काम करूनही यश मिळवले, हे देवाच्या कृपेचे लक्षण आहे असे समजा. 7. जर तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयीमध्ये बदल होऊ लागले, तुम्हाला गोड जास्त आवडू लागले, नॉनव्हेज विषयी तुमचा तिरस्कार वाढू लागला, तुम्हाला या सर्व गोष्टी आवडणे कमी झाले, तर समजून जा तुमच्यावरती देवाचा आशीर्वाद होत आहे. देव तुमच्यावर प्रसन्न आहे. देव तुमची साथ द्यायला तयार आहे. देवाला तुमची भक्ती आवडते. धनाची देवी माता लक्ष्मी हिला स्वच्छता आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तेथे माता लक्ष्मीचा वास असतो. याशिवाय स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारा झाडूही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. असे म्हणतात की सकाळी कोठेतरी जात असताना घराबाहेर कोणी झाडू मारताना दिसले तर हे खूप शुभ लक्षण आहे. याचा अर्थ तुम्हाला धनाची प्राप्ती होणार आहे. त्यानंतर शंखाचा आवाज हे सुद्धा शुभ चिन्ह असते. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान दिले आहे. इतकंच नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. त्यामुळे कोणत्याही शुभ प्रसंगी पूजा करताना शंख वाजविला जातो. सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते शुभ लक्षण आहे असे मानले जाते. सकाळी उठल्यानंतर शंखध्वनी ऐकणे हे आपल्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन दर्शविते. त्यानंतर सलग 3 दिवस घरातून बाहेर पडताना तुम्हाला नीलकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमचे ऐकले आहे. तुमची एक मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षाचे दर्शन हे महादेवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर तुमच्या घरासमोर पांढऱ्या गायी वारंवार येऊ लागल्या किंवा एखाद्या दिवशी एखादी पांढरी गाय तुमच्या घरासमोर येईल आणि आपल्या वासराला दूध पाजेल, त्यामुळे तुमच्यावर देवी देवताच्या कृपेचा हा स्पष्ट संकेत आहे हे समजून जा.